स्वागत आहे. यानंतर सतत पाच दिवस आपल्या तालुक्यातील हरिभक्त परायण नरसिंहराव महाराज गुंडेगावकर यांनी ज्ञानेश्वरीवरील अद्भुत प्रवचन पाच दिवसापर्यंत या ठिकाणी त्यांनी चालवून दिले. त्याबद्दल या भक्त समूहाच्या वतीनं त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करत आहोत. त्यांचा पण या ठिकाणी पांडुरंगाच्या सानिध्यात त्यांचा सुद्धा सत्कार होत आहे. तरी कार्यकर्त्यांनी हे करून घ्या. आणि बंधूंनो, हे कार्यक्रम चालण्याला व्यासपीठ अधिकारी लागतो. व्यासपीठ अधिकाऱ्यांचा स्थान हे खूप महत्वाचं. गायक, वादक, मृदंगाचार्य, येणारे जाणारे, ऐकणारे कोणत्या गोष्टीचं या व्यासपीठ अधिकाऱ्यावर असते. हे समर्थपणे यावर्षी सुद्धा लक्ष्मणराव शिंदे यांनी समर्थपणे हे व्यासपीठ अधिकाऱ्याचं कार्य या ठिकाणी त्यांनी चालवून दिलेलं आहे. पांडुरंगाचे अनंत कृपाआशीर्वाद त्यांच्यावर राहो आणि याच्या मागे त्यांचा हा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. आणि
नंतर करा सगळ्याचे
असो, आता या ठिकाणी
नंतर करू त्या आरती झाल्यानंतर जेवणारे जेवतात, मागून सगळ्याला
या ठिकाणी हे जे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे कारण ज्या आवारात ज्या एरियामध्ये हे सर्व आहे तिथं मानानं आणि त्या प्रशासकीय अधिकाऱ्याला आपण विसरता कामा नये. म्हणून सर्व व्यापारी कमिटीने या ठिकाणी रवी कुमार एपीएमसी मार्केट यार्डचे सेक्रेटरी साहेब यांना अगोदर या ठिकाणी सत्कार होत आहे, कारण एरिया हे त्यांच्यात आहे. म्हणून अगोदर Ravindra Kumar A P M C secretary market yard secretary त्यांनी लवकर यावं.
नंतर सगळं करा, आरती करा पहिले, लोकांना दहा वाजले का करा.
त्यानंतर या ठिकाणी वरिष्ठ व्यापारी सिद्धरामप्पा गद्दे यांचा इथे माजी अध्यक्ष अर्बन कोऑपरेटिव्ह बँक भालकी, जीवन पेते डायरेक्टर Urban cooperative bank Bhalki, Balaji Bamne director urban cooperative Bhalki आणि दत्तकुमार होन्ना हे व्यापारी अध्यक्ष या, या नात्यानं या ठिकाणी त्यांना यायचं आहे. शंकर मुनीम संघातर्फे सुद्धा शंकर माने यांना इथे या ठिकाणी आवर्जून आव्हानित केलेलं आहे. आणि हमाल तर असोसिएशन तर्फे सुंदर या सद्भक्ताला या ठिकाणी या ठिकाणी स्वागत करण्यासाठी पाचारण केलेलं आहे. तरी जे नाव घेतलो सुंदर हमाल, शंकर माने, दत्तू कुमार होन्ना, बालाजी बामणे, जीवन पेते, शंकर शेखर वनके, सिद्धरामप्पा माने, सिद्धरामप्पा संगमे, सिद्धरामप्पा लादे
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
त्यांचा सत्कार झालेला आहे. कृपया जागा खाली करावा,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
इथं गर्दी होत आहे. ज्यांचा सत्कार झालेला आहे त्यांनी कृपया
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
बाजूला जावा अशी विनंती करीत आहोत.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल
हॅलो,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
हा जरा राहू द्या. नामस्थान
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
बसा बसा, कोणी उठू नका, बसा. काय करायला गेले ते तुम्हाला
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
कृपया
कोणी उठू नका.
नामस्थान जरा थांबवा,
काय करायला गेले महाराज?
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
इथं जागा होत्या, जरा उभं राहा,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जरा भजन बंद करा कृपया थोडासा. इकडं ऐका माऊली, भजन बंद करा थोडा.
काला कोणी
बाजूला या ठिकाणी या अरे प्रसाद द्यायला थोडं उभं राहा.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय.
आजच्या महाप्रसादाचे ठरलेले Udaykumar Keshavrao Nitturkar, C A chartered accountant Gulbarga, नेहमीप्रमाणे त्यांचं सुद्धा या ठिकाणी या कालाच्या महाप्रसादाच्या वितरक या निमित्तानं या मंडळीतर्फे त्यांचा हार्दिक स्वागत सत्कार होत आहे. तरी कृपया काही थोडं नाव आहे या ठिकाणी विशेष सन्मान यावं निमित्तानं, कारण हा योग पुन्हा पुन्हा येत नाही. आल्याचं काहीतरी आम्ही थोडं गोड कौतुक केलं, सन्मान केलं तर त्याच्या अंगामध्ये पुन्हा डबल शक्ती वाढते की मी पांडुरंगाची सेवा पुन्हा पुन्हा करावं म्हणून. या ठिकाणी निमित्ताला का होत नाही, त्याला आपण डोळ्याला पाहून त्याला आशीर्वाद द्यावा त्या कार्यकर्ता. या ठिकाणी विशेष सन्मान या ठिकाणी पंडितराव हॉटेलवाले दररोज या मंदिराला जे कोणी भक्त येईल त्याला फ्रीमध्ये चहाची सेवा देतात, करतात. प्रशांत हॉटेल, शिवाजीराव काटकर, सर्व काही साध्य. पारमार्थ हो या प्रपंच हो, त्या कार्यक्रमाला पैसे तरी लागतात. पैसे जे जमा करतात त्यांच्याबद्दल जर आम्ही आदर आदराची भावना निर्माण नाही केलं या नाही ठेवलं तर तो कृतज्ञ म्हणून ओळखला जातो. म्हणून या ठिकाणी प्रत्येकाची सेवा अमूल्य आहे, म्हणून त्यांना सुद्धा या ठिकाणी सत्कार.